मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मीरा रियाचा जीव वाचवते आणि त्या गाडीवाल्याला मोठ्यानेच ओरडते, अरे तुला दिसत नाही का? तिने रियाला अजून पाहिलेलं नसतं आणि मग तो गाडीवाला तेथून निघून जातो. तेव्हा मीरा आता तिला विचारते, काय गं तुला मरायचं होतं की काय? असं म्हणून ती थोडी थांबते, कारण तिच्यासमोर दुसरी तिसरी मुलगी नसून रिया असते. आता रियाला समोर पाहून मीराला मोठा धक्काच बसतो. ती विचारते, रिया अगं तू, अगं काय झालंय तुला, काय अवस्था काय करून घेतलीये तू स्वतःची आणि तू का रडतीये सांग बरं? अगं रडून रडून तुझे डोळे सुद्धा सुजलेत, असं काळजीनेच मीरा विचारते. अगं लक्ष कुठे होतं तुझं? आता गाडीखाली जीव गेला असता तर काय केलं काय असतं मग तू? तरीही रिया अजूनही भानावर नसते. मग मीरा तिला भानावर आणण्याच्या प्रयत्नात असते आणि रिया अगं भानावर ये असं म्हणते. तेव्हा रिया म्हणते, अगं जाऊ द्यायचं होतं ना तू माझा जीव, मला तू कशाला वाचवलंस आणि मरू द्यायचं होतं ना तू मला, कशाला वाचवलंस? अगदी तिच्याच विचारात ती आता म्हणत असते. मग मीरालाही प्रश्न पडतो की काय झालं असेल रियाला, ती तसं विचारते. मग रिया म्हणते की काय करू काय मग मी आता, कारण तिथे रवी माझं काही ऐकत नाहीये आणि तिकडे डॅडाने माझ्या लग्नाच्या पत्रिका छापल्यात, एंगेजमेंट होईल मग लग्नसुद्धा होईल, मी काय करू तूच सांग ना. अगं मीरा तुला माहिती आहे ना माझं रवीवर खूप प्रेम आहे, मी दुसऱ्या कोणासोबत माझं लाईफसुद्धा एन्जॉय नाही करू शकत आणि इमॅजिन तर नाही करू शकत, कारण मला रवीबरोबरच लग्न करायचंय आणि त्याच्याबरोबरच मी माझ्या संसाराची स्वप्न पाहिली आहेत. पण मला एक कळत नाही, रवीला एवढ्या वेळा सांगून देखील का कळत नाहीये. मग रिया रडतच म्हणते, मी तुला रिक्वेस्ट करते पण प्लीज हे बघ, तू रवीचं सगळं काही ऐकतेस आणि रवीसुद्धा तुझं सगळं काही ऐकतो, अगदी बहिणीच्या ठिकाणी तुला नेहमीच मान दिलेला आहे, त्यामुळे तो तुझं ऐकेल. तू माझ्यासाठी रिक्वेस्ट कर ना रवीला, तू सांग ना रवीला समजावून काहीतरी की माझं त्याच्यावर खूप प्रेम आहे, मी ही सगळी धडपड फक्त माझ्या रवीसाठी करते आणि त्याला हे माहीत आहे, असं म्हणून आता रिया खूप रडत असते. तर दुसरीकडे सत्या हा त्याच्या मित्राला भेटायला गेलेला असतो. त्याच्या मित्राला म्हणतो, काय करावं ना तेच कळत नाही, नुसत्या लफड्यामध्ये फसलोय मी. हे असं झालं ना जिगऱ्या की खाल्लं काहीच नाही, पण ते हाडूक आहे ना ते गळ्याशी आलंय, कारण भल्याचा जमानाच नाही राहिला आता. म्हणजे एखाद्याचं चांगलं करायला गेलो तर लोक त्याचाच फायदा घेतात आणि असं अडकवतात. तेव्हा आता जिगऱ्या म्हणतो, ऐक ना भावा, तुझ्या स्वभावाचा सगळेजण फायदा घेतात, तू भोळ्या स्वभावाचा आहे आणि मग तू लगेच अडकतो त्यांच्यामध्ये, कोणी ओळखीचा असो किंवा नसो लगेचच तू आपल्या मदतीला धावतो. तेव्हा सत्या म्हणतो, आता माझा स्वभावच तसा आहे, मला नाही बघवत एखाद्याला त्रास झालेला, त्याला मी तरी काय करू सांग बरं. ज्या कुणामुळे या सगळ्यामध्ये मी अडकलोय त्याला मी अजिबातच सोडणार नाही, कारण फक्त एकदाच मला कळू दे हे सगळं झालंय कुणामुळे, कारण एकदा का मला नाव कळलं की त्याला माझ्यापासनं कोणी म्हणजे कोणीही लपवू शकणार नाही. असं म्हणून सत्या मनाशी खुणगाटच बांधतो की ज्याने कोणी अडकवलं आहे ना त्याला मी अजिबात सोडणार नाही. दुसरीकडे रिया रडतच मीराला रस्त्यातच सांगू लागते, माझा डॅडा ऐकायला तर तयार नाहीये आणि रवीने तुमच्या घरच्यांना समजवायचं म्हटलं तर तेही अगदी आमच्या प्रेमाच्या विरोधात आहेत. अगं पण या सगळ्यांमध्ये मी कुठे आहे मीरा, माझं काय आहे असं म्हणून आता ती खूप रडते. अगं माझं रवीवर प्रेम आहे, यात माझं काय चुकतंय ना तेवढं सांग बरं. तेव्हा मीरा म्हणते, तुझं सगळं बरोबर आहे ग, पण म्हणून एवढ्या बेजबाबदारपणे वागायचं का? पण मला सांग, असं बेजबाबदारपणे वागून काय मिळणार आहे तुला रिया? असं नाही वागायचं कधी. अगं रस्त्यात असो किंवा आयुष्यात खड्डे हे तर लागणारच. जाऊन मुद्दामच त्या खड्ड्यांमध्ये आपण पाय नाही घालायचा. असं वाटू शकतं की आपल्या डोक्यामध्ये गोष्टींचा गुंता झालाय आणि तो तर कधीच सुटणार सुद्धा नाही. मग पुढे आता मीरा तिला समजावू लागते, हे बघ मार्ग नक्कीच सापडतो, तू अशी हार मानू नकोस. तेव्हा तिला आता आठवतं की जेव्हा मी संजय साखरेला तिथे पोलीस स्टेशनमध्ये घेऊन गेलो तेव्हा लगेचच इन्स्पेक्टर साहेबांनी पलटी खाल्ली आणि पितांबर जाधव याला शोधून आणायचं असं सांगितलं. मग त्यावरूनच आता सगळा काही गुंता सुटणार असतो. तेव्हा ती आता आपली भानावर नसते आणि त्याच विचारात असं ती रियाला सांगते, गुंता सुटेल आणि मार्गही सापडेल, फक्त तू कधीही हिंमत सोडायची नाही. मग रियाला आता दोन्ही प्रश्नांची उत्तरं ती देते. त्यावर ती रिया म्हणते, मी हिंमत कधीही सोडणार नाही, मी लढायला तयार आहे मीरा, पण रवी माझी साथ देत नाही ना, त्यामुळे मी काहीच बॅलन्स करू शकत नाही. तो कन्फ्यूज आहे का काय झाले ना त्याचं नक्की कळतच नाही. मग आता मीरा म्हणते, रिया हे बघ, आपला जोडीदार जर चुकत असेल तर त्याला योग्य तो मार्ग आपणच दाखवायचा असतो, जरीही त्या जोडीदाराने विरोध केला ना तरीही. आणि त्याच्यावर जर कोणता प्रसंग आला ना तर त्याच्या पाठीमागे सुद्धा अगदी आपणच खंबीरपणे उभं राहायचं असतं. तेव्हा रिया आता खूप रडते आणि मीराला मिठी मारते. तेव्हा मीरा म्हणते, रिया रडू नकोस, तू शांत राहा आणि असा वेडेपणा पुन्हा कधीही करायचा नाही. आणि आता हा जो वेडेपणा केला ना तो तर पुन्हा कधीच करायचा नाही, मी आहे ना तुमच्याबरोबर, असं म्हणून ती आता रियाला सांगते. मग आता रिया म्हणते की तू याला वेडेपणा म्हण किंवा काहीही समज, पण रवीच जर माझा माझ्यासोबत आयुष्यभर नसेल तर मी माझं आयुष्य संपवणार, असं जेव्हा रिया म्हणते तेव्हा तर मीराच्या पायाखालची जमीनच सरकते. कारण आता रिया तर जीवन संपवण्याची भाषा करते, कारण रवी भाऊजी तिला साथ देत नाहीये म्हणून. मग पुढे आता रिया म्हणते, मीरा तेव्हा तू काहीच करू शकणार नाहीस, कारण आज अगं तू माझा जीव वाचवलास, परंतु प्रत्येक ठिकाणी तू नसशील ना. तेव्हा मीरा विचारते, असं का बोलतीयस ग तू? तेव्हा ती म्हणते की मी बोलून दाखवत नाहीये, मी करून दाखवते, कारण रवीशिवाय माझ्या आयुष्याला अजिबातच अर्थ नाहीये, असं म्हणून बिचारी आता रवीच्या आठवणीत रडत रडत तेथून जाते. मग मीराला तिची ही झालेली मनस्थिती पाहवत नसते. आता मीरासमोर दोन प्रकारचे गुंते असतात, एक म्हणजे सत्याला सोडवायचं कसं आणि दुसरा म्हणजे हा रिया रवीच्या प्रेमाचा प्रश्न.
करायचं तरी काय तिला कळतच नसतं. तिचं डोकं आता पूर्णपणे विचारांनी चक्रावलेलं असतं. त्यानंतर मीरा घरी जाते आणि त्याच विचारामध्ये स्वयंपाक करत असते. आता ती चपात्या बनवत असते, पण त्या चपातीकडे तिचं लक्षच नसतं. ती जेव्हा भाजण्यासाठी त्या तव्यावर टाकते तेव्हा ती नुसतीच आपली गोल गोल फिरवते, तिला काही सुचत नसतं. कारण तिला वकील साहेबांचं बोलणं आठवत असतं की पेपरमध्ये सुद्धा हेच नमूद केलं होतं की सोलापूर कोल्हापूर हायवेजवळ जो अपघात झाला, ज्या इस्माचा त्यामध्ये ॲक्सिडेंट झाला आणि तो मेला, त्या इस्माचं नाव पितांबर असं आहे आणि त्यातूनच मी तुला बेल मिळवून दिली आणि त्यानंतर हे सगळं झालं. पण आता मी समोर आले तर आता हे रियाचं प्रकरण, कारण तीसुद्धा रवीशिवाय नाही राहू शकणार हे मला माहीत आहे. तिचं खूप प्रेम आहे रवी भाऊजींवर आणि त्याचबरोबर ती स्वतःचा जीवसुद्धा त्या विचारांमध्ये द्यायला चालली होती. त्या गाडीमुळे जर रियाचा ॲक्सिडेंट झाला असता तर किती अघटित घडलं असतं असं मीराला वाटतं. त्यामुळे ती अगदीच टेन्शनमध्ये असते. त्याचबरोबर तू आमच्या प्रेमाला वेडेपणा म्हण किंवा काहीही म्हण, पण रवी जर माझ्यासोबत आयुष्यभर नसेल तर मी माझा जीवसुद्धा देईल, मी पुन्हा आयुष्यात तुला कधीही दिसणार नाही, अशी रियाने दिलेलं तिला शब्दसुद्धा आठवतो. त्यामुळे मीरा आता एकदमच विचित्र परिस्थितीमध्ये अडकलेली असते. तिला काय करावं सुचत नसतं, कुणाशी या विषयाबद्दल बोलावं हे सुद्धा तिला आता कळत नसतं. मीरा बिचारी तिच्याच विचारात असते. तोच निरूपा आता रूममधून बाहेर येते आणि मीराकडे पाहत राहते, कारण मीराचं लक्ष त्या चपातीकडे नसतं, ती चपाती पूर्णपणे करपून गेलेली असते. तर डोळे मोठे करून आता निरूपा तिच्याकडे पाहते आणि खूपच भडकते. आता गॅस बंद करत ती चपाती उलटून पाहते तर ती पूर्णपणे चपाती करपलेली असते. मग ती डोक्यालाच हात लावते आणि म्हणते, देवा अगं चपाती जळाली सगळी, आहे कुठे तुझं लक्ष? हा गॅस आणि हे सामान तुझ्या माहेरून येतं का? असं म्हणून निरूपा मीरावर चिडते आणि म्हणते, मी जरा विचारत होते, माझंच लक्ष नव्हतं. तेव्हा गप्प बस, आता या जळलेल्या चपातीचं तरी काय करणार ग, सांग ना पटकन, असं म्हणून ती खूपच चिडते आणि मीरावर अक्षरशः धावूनच जाते. तेव्हा मीरा म्हणते, असं माझ्याकडनं रोज रोज होत नाही, आज पहिल्यांदाच झालंय, तुम्हालाही माहीत असेल, आज ना माझं जरा लक्ष नव्हतं ना म्हणून. तेव्हा रागातच निरूपा विचारते, काय ग लक्ष तरी कधी असतं ग तुझं कोणत्या कामाकडे? कारण खायला कधी मिळतंय याच्यावरच तुझं फक्त लक्ष असतं. खायला काळ ना भुईला भार, या दोन दोन पनवतींचा भार बरं आमच्यावरच येऊन पडलाय. अगं आता ही जळलेली चपाती बघ ना, बघ कसा कोळसा झालाय तिचा. तेव्हा मीरा आता सॉरी म्हणते. मग आता निरूपा म्हणते, आता ही चपाती ना तू खायची, समजलं, दुसरं काही सुद्धा तुला मिळणार नाही, असा जाच करत निरूपा म्हणते. पुढे आता ती म्हणते अन्न वाया गेलेलं मला अजिबात चालणार नाही. तेव्हा मीरा म्हणते अहो पण मी, तर निरूपा तिला काहीच बोलू देत नाही आणि म्हणते की ही जळलेली चपाती तू म्हणजे तूच खायची, नाहीतर देते तुझ्या माहेरी पाठवून, तू खा नाहीतर तुझ्या माहेरी पाठवून देते, असं मोठ्या मोठ्याने ती मीराला म्हणते. तेवढ्यातच सुधाकर राव बाहेर येतात आणि म्हणतात की ये निरूपा जरा गप्प बस की, अगं रोज घरामध्ये तमाशा करण्याची गरज आहे का तुला? ती पोरगी अगोदरच टेन्शनमध्ये आहे, तुला दिसत नाही का गं? असं म्हणून तेच तिच्यावर भडकतात आणि त्यानंतर म्हणतात चुका काय गं तुझ्याकडनं होत नाहीत का? स्वयंपाक करताना चुका कुणाकडून होत नाहीत गं? आणि वेगळ्या चुकांचं म्हणशील तर पंकजकडून नाही होत का? देविकाकडून नाही होत का? आपल्याकडून नाही होत का? तू तिलाच का बोलत असतेस नेहमी? तेव्हा निरूपा रागातच म्हणते तुम्ही हिला डोक्यावर बसवून ठेवलंय ना, म्हणूनच आजकाल ही शेफारत चाललीये. मग आगीत तेल ओतत पंकज म्हणतो अरे बापरे हे काय आहे, हिने चपाती जाळून टाकली, एक चपाती जाळून टाकली, हे बरं आहे बाबा तुमचं, म्हणजे आम्ही मरमर मेहनत करायची आणि हिने असे कोळसे खायला घालायचे आम्हाला. तेव्हा देविका म्हणते अगं नुसतं एकच काम आहे तुझ्याकडे आणि तेही तुला धड करता येत नाही, मग काय उपयोग आहे गं तुझा? आणि तुला आमच्यासारखं प्रोफेशनल काम तर कधी करताच येणार नाही. मग पंकज म्हणतो की पंकज म्हणतो अगं देविका छे छे, प्रोफेशनल काम हिच्याकडून करून घेण्याची कोण चूक करेल का कधी? तिथेही ही असं जळकं काम करेल. आणि मम्मा तुला सांगू, या जळक्या चपात्यांसारखं ना ही कधी ना कधी आपल्याला सुद्धा जाळून टाकेल अगं. तेव्हा देविका सुद्धा मोठ्याने ओरडते अरे नाही पंकज, हा ना हिचा प्लॅन आहे, मुद्दाम चपात्या जाळल्या आणि ह्या चपात्या आम्हाला खाऊ घालायच्या आणि मुद्दाम आम्हाला त्रास द्यायचा हो ना. तेव्हा रवीसुद्धा तेथे येतो आणि त्या दोघांनाही खूपच बोलतो, म्हणतो देविका वहिनी पंकज दादा अरे जरा गप्प बसा, किती बोलताय किती तुम्ही वहिनीला, अरे एक चपाती जळाली म्हणून एवढं बोलता का? मग रव्या तू गप्प बस रे, असं पंकज त्याला डाफरतो. तेव्हा सुधाकर रावसुद्धा पंक्याला काहीच बोलू देत नाही आणि गप्प बसायचं एकदम असं रागातच म्हणतात. तेव्हा निरूपा म्हणते बसतो ना आम्ही गप्पच बसतो, हिचा नवरा वेड्यासारखा वागतोय तरी आम्ही आपलं गप्पच बसतो, ही माज दाखवते तरी सुद्धा आम्ही गप्पच बसतो, आता हिने सामान वाया घालवलं तरी सुद्धा आम्ही बोलायचं नाही का? हिच्या माहेरी आलीये भिकेची वेळ तरीही हिला बघा माज केवढा आहे, असं निरूपा नको ते बोलते. तर मीराला हे सहन होत नाही, बिचारी रडते आणि मग आपली बाजू मांडत असते आणि तुम्ही प्रत्येक वेळी माझ्या माहेरच्यांना कशाला बोलत असता हो, असं ती म्हणते. त्यांची काही चूक आहे का यामध्ये? तेव्हा निरूपा रागातच म्हणते तुला जन्माला घातलंय ना, हीच त्यांची चूक आहे. तेव्हा मीराला खूपच वाईट वाटतं, अगोदरच तिच्या डोक्यामध्ये खूप टेन्शन असतं आणि त्यात निरूपाची ही कटकट, त्यामुळे ती आता तेथे सगळं काम सोडते आणि आपल्या रूममध्ये जाते आणि तेथे गेल्यानंतर ती खूप रडत असते. तेव्हा रवी तेथे जातो. मग आता तो म्हणतो की वहिनी तुला एक सांगू खरं, अगं मला असं आजपर्यंत अजून कळलेलं नाही आहे की आई अशी का वागते, का बोलते आणि किती बोलते. ती ना थोडं मनाविरुद्ध जरी घडलं ना तरीही बोलत असते. आता तिने सुद्धा थोडं समजून घेतलं पाहिजे ना. तू सुद्धा टेन्शनमध्ये होतीस म्हणून असं सगळं काही झालं. अगं वहिनी, तुझ्यासुद्धा आयुष्यात खूप काही सुरू आहे सध्या, हे मला माहिती आहे. मग मीरा विचारते, काय हो, माझ्या आयुष्यात काय चाललंय हे तुम्हाला समजतंय, पण तुमच्या आयुष्यात काय चाललंय ना याची तुम्हाला कल्पनासुद्धा नाही. तेव्हा रवी आता आश्चर्याने मीराकडे पाहतो आणि काय झालं वहिनी, माझ्या आयुष्याचं काय आता असं विचारतो. तेव्हा ती म्हणते, तुम्हाला सुद्धा माहिती आहे मी नक्की कशाबद्दल बोलतीये. मग आता रियाने काही सांगितलं का असं रवी विचारतो. तेव्हा मीरा म्हणते, ती पोर ना खरंच तुमच्यावर खूप मनापासून प्रेम करते आणि ती मला भेटली होती असं म्हणून आता रियाच्या बाबतीत जे काही घडलं, रिया जे काही बोलली ते सगळं काही ती आता रवीला सांगते. तर रवी जरा रियाचाच विचार करू लागतो. त्यानंतर मीरा म्हणते, भाऊजी अहो खरंच ती मुलगी ना तुमच्यावर जीवापाड प्रेम करते. मग रवीला सुद्धा रियाबद्दल खूप काही वाटत असतं. मग तो म्हणतो, वहिनी आता तूच सांग ना मी तरी काय करू अगं. अगं तिच्या घरचे ऐकून घ्यायला तयार नाहीत आणि आपल्या घरचे आहेत ना ते समजून घ्यायला तयार नाहीत आणि ही सगळी परिस्थिती अजिबातच तिला कळत नाही. आता तूच सांग मला या परिस्थितीमध्ये नक्की मी करायचं काय. मग आता सगळ्यांचं सोडा, कारण ती पोरगी ना तुमच्यासाठी अगदी सगळ्यांबरोबर लढू शकते असा मीरा आता त्याला सांगते. त्यानंतर ती म्हणते, पण प्रश्न असा आहे ना, आता तुम्हाला नक्की काय हवंय ते सांगा, एकदा स्वतःच्या मनाला विचारून बघा, मग तुम्हाला तुमचं उत्तर नक्कीच मिळेल. मग आता तो त्याच्याच मनाचं ऐकतो आणि म्हणतो, वहिनी तुला सांगू, मी रियाशिवाय नाही जगू शकत, तिच्याशिवाय कुणाचाच विचार नाही करू शकत आणि मला रियाबरोबरच लग्न करायचंय, तिच्याबरोबरच आयुष्य घालवायचंय. मग मीरा म्हणते, एवढं तर तुमचं मन तुम्हाला सांगतंय ना, मग तुम्ही असा हट्ट का करताय? कारण तुम्हाला हे माहीत असायला हवं ना, रियापेक्षा तुमच्या आयुष्यात काहीही इम्पॉर्टंट नाही. मग आता आपल्या घरच्यांना समजावून सगळे ऐकतील का असं तो विचारतो. तेव्हा मीरा म्हणते, प्रयत्न करायला काय हरकत आहे भाऊजी, उद्या असं वाटायला नको आपल्या मनात की असं होऊ शकलं असतं आणि घरचेसुद्धा तयार झाले असते, पण रवीने घाबरून प्रयत्नच केले नाही. आपण लढलो तर आपल्याला माहीत असतं ना, निदान आपण जिंकू किंवा एकतर हरू पण, पण आपण जर कोणत्या गोष्टीसाठी लढलोच नाही तर जिंकण्याची शक्यतासुद्धा कमी होत जाते ना. आणि देव ना करो उद्या जर तिचं लग्न झालंच तर पश्चाताप करण्याशिवाय तुमच्या हातात दुसरं काहीही उरणार नाही. तेव्हा रवी म्हणतो, बरोबर आहे तुझं, कारण सत्यादादा समजू शकतो असं मला वाटतंय. आता मी एकदा सत्यादादाशी बोलून बघतो. मग आता thank you so much वहिनी असं म्हणून तो तेथून जातो. तर मीरा म्हणते, रवी भाऊजी अहो तुमचं रियावर किती प्रेम आहे हे यांना समजवण्याऐवजी अगोदर बाबांना समजलं पाहिजे, हा विषय थोडा पुढे जाईल. पण आत्ताची यांची मनस्थिती बघता मला नाही वाटत की यांना काही समजेल. तर दुसऱ्या दिवशी पहाटे पहाटे सत्या आता अगदी गाढ झोपलेला असतो.
पण आता त्याला काहीतरी विचित्र स्वप्न पडतं. तो मोठ्या मोठ्याने ओरडू लागतो. तो म्हणत असतो की हो की बाजूला, अरे ऐकू येत नाही, हो की बाजूला, असं म्हणून तो मोठ्या मोठ्याने आता बरळत असतो. तेवढ्यातच मीरा आंघोळ करून बाहेर येते आणि सत्याकडे पाहतच राहते. मग आता गाडी घे बाजूला पटकन, गाडी घे बाजूला पटकन असं म्हणून सत्या मोठ्या मोठ्याने ओरडतो. तेव्हा मीरा आता त्याला भानावर आणण्याचा प्रयत्न करते. अहो ऐका ना, तुम्ही उठा ना, अहो तुम्हाला पडलेलं स्वप्न आहे हे वाटतं, असं मीरा म्हणते. तेव्हा सत्या आता पटकन डोळे उघडतो आणि भानावर येतो, स्वप्नातून जागा होतो. समोर त्याला मीरा दिसते. मग मीरा म्हणते की थांबा थांबा, मी तुमच्यासाठी ना पाणी घेऊन येते, असं म्हणून ती आता पटकन सत्याला पाणी प्यायला देते. तेव्हा सत्या थोडा शांत होतो आणि मीराकडे पाहतच राहतो. ती विचारते काय झालं, स्वप्न होतं ना? तो म्हणतो हो, अगं मी खूप विचित्र स्वप्न पाहिलं, मला असं वाटलं एका क्षणी त्या हायवेवरच्या माणसाला मीच धडक दिली. तेव्हा मीरा म्हणते असं बोलूसुद्धा नका, कारण तुमच्याशी त्याचा काहीही संबंध नाही. तेव्हा सत्या आता म्हणतो की नाही धुमके, तुम्हाला कळतच नाही आहे ग आयुष्यात नेमकं सुरू काय आहे, कारण प्रत्येक टायमाला प्रत्येक गोष्टीमध्ये प्रॉब्लेम असायलाच पाहिजेत का? अगं ज्या माणसामुळे मी निर्दोष सुटू शकलो असतो त्या माणसाला मी शोधूनसुद्धा आणलं आणि पोलिसांसमोरसुद्धा उभं केलं. अगं तोच माणूस नेमका जिवंत होता, मग अजून काय पाहिजे होतं सांग ना. पण नाही, हा पितांबर जाधव माणूस आलाय आणि त्याच्या मरणाचा आरोप माझ्यावर आलाय, हा कशासाठी? तेव्हा मीरा आता आश्चर्याने विचारते, तो पितांबर जाधव हा जिवंत तर नसेल ना? हे कशावरून सांगा बरं. तेव्हा सत्या ताडकन उठतो आणि म्हणतो की हे असं सुद्धा असू शकतं मीरा, अगं मी तर या गोष्टीचा विचारच नाही केला आणि आता हे सुद्धा बघायला पाहिजे आपण, आणि आता माझं ठरले मी तुझ्याशिवाय कुणावरच विश्वास ठेवणार नाही. तेव्हा मीराला आता हसू येतं आणि ती अगदी कौतुकानेच सत्याकडे पाहते आणि म्हणते खरंच का? त्यावेळी आता तो म्हणतो हो खरंच नाही ठेवणार कुणावर मी विश्वास. ती पुन्हा विचारते काय बोललास तुम्ही आत्ता? तेव्हा तो म्हणतो काय, कुठे काय बोललो, तू माझी बायको आहे म्हटल्यानंतर तुझ्यावरच ठेवणार ना विश्वास. मग आता मीरा हसते तर सत्यालाच लाजल्यासारखं होतं आणि तो आपला तेथे बेडवर बसून घेतो आणि तोंड लपवत असतो. तेव्हा मीरा आता त्याच्या खांद्यावर एक फटका मारते आणि म्हणते अहो बोला की पुन्हा एकदा. तेव्हा तो शब्दांची फिरवाफिरव करत म्हणतो की कुठे काय, मी कुठे काय बोललो? तेव्हा मीरा म्हणते गप्प बसा, ऐकलंय मी, तरीही तुम्ही पुन्हा एकदा बोलून दाखवा बरं, मला खरंच खूप भारी वाटलं, असं म्हणून ती सत्याकडे पाहते. तेव्हा सत्या म्हणतो असं काहीसुद्धा नाही, तुला ना भास होतायत. मग आता मीरा म्हणते असं कुठे, अहो स्वप्न तुम्ही बघताय आणि मला भास होतायत, असं कधी असतं का? आणि मला माहीत आहे तुम्ही काय बोललात, मी बोलून दाखवू का, असं ती विचारते. सत्या म्हणतो असं नाही ग धुमकेतू, मी कुठे काय बोललो. मग आता मीरा त्याची फिरकी घेत असते आणि म्हणते हो का, आता बोलून दाखवायचं नाही का? तेव्हा सत्या म्हणतो, तुझं नक्की काय चाललंय? मी इथे टेन्शनमध्ये बसलोय आणि तुला मस्करी सुचते की काय, असं म्हणून तो तिच्यावर चिडतो. तेव्हा ती म्हणते, तुम्ही टेन्शन घेतलं म्हणून तुमचा त्रास काय कमी होणार आहे का? आणि तसंही प्रश्न पडलाय म्हटल्यानंतर तो सोडवून तुमचा त्रास कमी होणार असेल तर मला बोलायला काही हरकत नाही की टेन्शन घेऊन तुमचा त्रास कमी होणार आहे, सांगा बरं. आणि तुमच्या मनात एक प्रश्न आलाय ना, तो लगेच सोडवून टाका की आजच जाऊन बघा ना तो माणूस जिवंत आहे की नाहीये. तेव्हा सत्या आता विचार करू लागतो आणि म्हणतो, धूमकेतू तू ना बरोबर बोलतेस, खरंच मला आजच जाऊन सगळं काही पुरावे शोधायला हवेत, कारण तो माणूस जिवंत असेल तर माझ्यावरचे आरोप हे सिद्ध होणार नाहीत. आजच्या आज जाऊन त्या गोष्टीचा छडा लावूनच टाकतो. तेव्हा ती शाबास असं म्हणून त्याची पाठच थोपटते आणि कसा आहे नवीन सत्या, आता तर तुम्ही एकदमच भारी वाटायला लागला आहात असं ती त्याच्याकडे पाहून म्हणते. तर सत्या आता मीराकडे खूपच प्रेमाने पाहतो. मग त्यानंतर ती त्याची गंमत करत म्हणते, तेवढी ती चैन फिरवून दाखवा की. तेव्हा सत्या म्हणतो, झालं का तुझं पुन्हा सुरू? मीरा खूप हसते आणि सत्याकडे अगदी प्रेमाने पाहते. मित्रांनो, पुढील भागामध्ये रिया सत्याच्या घरी आलेली असते. तेव्हा सत्या भडकतो आणि रागातच तिला विचारतो, काय गं तुझी हिंमत कशी झाली आमच्या घरात पाऊल ठेवण्याची? तेव्हा सत्या दादा मी फक्त बोलायला आली आहे असं रिया म्हणते. तेव्हा आता सत्या म्हणतो, आत्ताच्या आता इथनं निघायचं आणि परत अजिबात तोंड दाखवायचं नाही. तेव्हा आता रिया म्हणते, माझं बोलणं झाल्याशिवाय मी इथून कुठेही जाणार नाही. तेव्हा घरातील सर्वजण तेथे येतात. तर रवी आता रडतच म्हणतो, आम्ही नाही जगू शकत एकमेकांशिवाय, कारण आम्हा दोघांना लग्न करायचंय. सत्या म्हणतो, नाही जगायचंय ना तुला तिच्याशिवाय, मग नसेल जगता येत ना तर कुठेतरी जा आणि मर, असं रवीला तो धमकावतो. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.